नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरातील शनिवार बाजार येथून आज दुपारी गुरुवार तीस जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहीद सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे, मयत सूरज जाधव, मयत संतोष पाईकराव यांच्या न्याय हक्कासाठी जन आक्रोश विराट मोर्चा काढण्यात आले असून यावेळी अकोला येथील महात्मा फुले संस्थाच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना एक लाख रोख रक्कम मदत म्हणून मोर्चात देण्यात आले असून हे जन आक्रोश विराट मोर्चा शनिवार बाजार मार्ग, छत्रपती शिवाजी चौक, गुजरी बाजार, गांधी चौक, अष्टभुजा देवी, आर आर टावर मार्ग, स्टेशन रोड मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा येथे मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत झाले. या दरम्यान अनेक नेत्यांचे भाषणे झाले असून यावेळी राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते तय्यब जफर, फारुख अहमद, अविनाश भोसीकर, पीडित कुटुंबियांचे सोमनाथ सोमनाथ यांची आई विजयबाई सूर्यवंशी, बबिता जाधव, मालती मोरे सह जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, तुकाराम भारती, बाबासाहेब धबाळे, कमलेश टेंगे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, शहराध्यक्ष रणजित मरकंद, युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, तुषार गायकवाड, सचिन रणखांबे, रमेश घनघाव, संदीप खाडे, राजेश गायकवाड, बाबा मुजमुले, दीपक पाचंगे आदींचा मोर्चात सहभाग होता. या मोर्चात वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व संविधानप्रेमी मोठ्या संख्येने सहभाग झाले होते.
सर्वांनी लाईनमध्ये थांबायचंय. रस्त्यावरती सर्व शिस्तीवर थांबलं पाहिजे. आजूबाजूला जे कार्यकर्ते चालत आहेत त्यांनी कृपया महिलांच्या पाठीमागे पुरुषांना उभं राहायचं चालायचं आहे. हा, आजूबाजूला थांबू नका, लाईनीमध्ये निघा.
नहीं, नहीं,
बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकरांचा.
सोमनाथ सूर्यवंशी मारणाऱ्या लोकांना फाशी.
सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सोमनाथ भैया सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी भैया अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुम्ही अंतर ठेवा.
हम तुम्हारे साथ हैं, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय संविधानाचा, हक्काच्या, बापाच्या. वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ.
थोडं अंतर अंतर ठेवून चला.
आलेले आहेत. यामध्ये संतोष देशमुख यांचा जो खून आहे तो एका व्यक्तीने केलेल्या व्यक्तीने व्यक्तीचा केलेला खून आहे, पण सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून हा स्टेटनं केलेला खून आहे. त्याला फक्त घोरबांड पुरतं मर्यादित ठेवणं चुकीचं आहे. घोरबांड हा राज्याचा प्रतिनिधी आहे. घोरबांड म्हणजे स्टेट, घोरबांड म्हणजे पोलीस. त्यामुळे ही पोलिसांनी केलेली हत्या आहे. या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात लाखो करोडो लोक निषेध नोंदवत आहेत. पण आमचं दुर्दैव आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं मनोहर भिडेला संरक्षण देण्यासाठी विधिमंडळात उभं राहून भाषण करत होते, त्याच पद्धतीचं भाषण त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांच्या प्रोटेक्शनचं भाषण त्यांनी विधिमंडळात धादांत खोटं मेडिकलचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला असताना सोमनाथ सूर्यवंशी हे श्वसन विकारानं आणि दम्यानं वारले अशा प्रकारचं खोटं बोलण्याची शरम महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला वाटायला हवी होती. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या सगळ्या प्रक्रियेवर आम्ही लक्ष ठेवून आहेत. जर पोलिसांनी या बदमाश लोकांवर पहिले तीनशे दोनचे खटले दाखल करा, फक्त एकटा घोरबांड नाही, सहा ते सात पोलीस कर्मचारी या सोमनाथ सूर्यवंशी यांना प्रचंड मारहाण करत असल्याचे I witness या सगळ्या प्रक्रियेमध्ये उपलब्ध आहेत. मी वंचित बहुजन आघाडीचा वकील आघाडीचा एक वकील या नात्यानं आपल्या सगळ्यांना हे सांगणं गरजेचं आहे. भारताच्या संविधानाचा आर्टिकल ट्वेंटी सब क्लॉज पोलिसांना ज्ञान द्यायचं आहे का? पोलिसांनी कुठल्याही पोलीस आधी नेत्यांच्या अभिनेत्यांच्या इशाऱ्यावर नाचू नये, अन्यथा कल्याणमध्ये अक्षय शिंदेच्या फेक एन्काउंटरमध्ये ज्या पद्धतीनं पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करून जन्मठेप करण्याचे सुद्धा उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. जर लवकरात लवकर घोरबांड सहित सात ते आठ कर्मचाऱ्यांवर तीनशे दोनचे गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही येत्या काळामध्ये एक रीट पिटिशन असते हिबस, या हिबस कार्पसचा वापर करून आम्ही या बदमाश लोकांवर तीनशे दोनचे पण गुन्हे दाखल करू आणि यांना जन्मठेप जेलमध्ये डांबू. आणि पोलिसांनाही सांगणं गरजेचं आहे, इथं तुमचं राज्य चालणार नाही तर कायद्याचं राज्य चालेल. म्हणून वंचित बहुजन आघाडी सगळ्या पोलिसांना चेतावणी देते की कृपया कुठल्या नेत्याचं ऐकून तुम्ही कायदा हातात घेऊ नका.
सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे तसंच सूरज जाधव व संतोष पाईकराव यांच्या मारेकऱ्यांना निश्चितच तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्याला लवकरात लवकर अटक करण्यात येईल, त्यांना असं आश्वासन दिलेलं आहे. पण सध्याची परि परभणीची अवस्था बघत असाल तर पोलीसच क्राईम करीत आहे, तर सर्वसाधारण माणसाचं जीवन खूप मुश्किल झालेलं आहे. तर तुम्ही बघत असाल या एक दीड महिन्यामध्ये त्या चार ते पाच भीमसैनिकाचा मर्डर झालेला आहे. यामध्ये एक तर सूर्यवंशी आहे, त्याला तर दीड महिन्यापासून, लोकनेते विजय वाकोडे त्याला बी दीड महिन्यापासून त्याला या प्रक्रियेपासून एक तर दूर ठेवलं जाते आणि त्याला न्याय मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट बघितली, साधारण गोष्टीसाठी इथले काही असे गुंडगिरीचे लोक आहेत की चाकू घेऊन फिरत आहेत, तर पोलीस प्रशासन काय झोपलेलं आहे काय? अरे जेव्हा तेव्हा बघतो की कोणाही कुठं मर्डर झाला की तो म्हणून पागल आहे, येडा आहे, असं हेच प्रश्न प्रशासनाकडून उत्तर भेटत आहेत. दिवसाढवळे आपण आपणा करणारा बघितलं आहे, दिवसाढवळा संतोष पाईकराव यांचा खून करण्यात आलेला आहे. त्यानंतर सूरज जाधवचा मर्डर करण्यात आलेला आहे आणि त्याला सरळ असं त्याच्या त्यांच्या आई वडिलांपाशी व्हिडिओ आहेत की त्याला कसं मारण्यात आलेलं आहे, तरी बी इथले पी आय आणि एस पी साहेब का शांत आहेत हेच मला वाटतंय की. आणि ते पी एम रिपोर्टमध्ये असं क्लिअर सांगतायत की याच्यामध्ये घातपात आहे, तरी बी पोलीस प्रशासन शांत आहे. सर्वप्रथम आम्ही पोलिसांचा इथं जाहीर निषेध करतो.
या घरामध्ये एक गरोदर महिला, जी दीड महिन्याचं बाळ त्या ठिकाणी बाळंतीण महिला, ती कोणावर हल्ला करायला गेली होती किंवा कोणावर तिने तिनं कुठलं प- कायदा सुव्यवस्था बिघडायला गेली होती. घरात जाऊन जर त्या गरोदर महिलेला तुडू तुडू तुम्ही मारत असाल आणि त्याची इव्हिडन्स असताना सुद्धा जर तुम्ही आयोगाचा वाट बघत असाल तर मग कायदा आणि सुव्यवस्था आणि प्रशासनाच्या गप्पा कलेक्टर आणि एस पी साहेबांनी करू नये. मला या ठिकाणी स्पष्ट सांगायचं आहे की जसं प- बीड जिल्ह्यामध्ये आका आका हा शब्द वापरला जातो, परभणीमधल्या हिंसाचाराचा आका देवेंद्र फडणवीस आहे. घोरबांड आणि ही सगळी त्याची पिलावळ ही त्यांच्या खालची गुन्हेगार आहेत. पण या प्रकरणा परभणी हिंसाचाराचा आका देवेंद्र फडणवीस आहे. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस जोपर्यंत तिथं आहे कुठलाही न्याय मिळेल अशी मला आशा नाही. त्यामुळं या सरकारमध्ये जे गृहमंत्री आहे त्याच्या आदेशानं हे सगळं जे कोम्बिंग ऑपरेशन झालं आहे, म्हणून आका इथं मजबूत मुख्यमंत्री म्हणून बसला आहे. म्हणून या आकाला जोपर्यंत आम्ही हात लावणार नाही, या आकावर जोपर्यंत आम्ही हे करत नाही तोपर्यंत या प्रकरणात न्याय मिळणार नाही. म्हणून आकासहित सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मागणी.
आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद. शादी हो या एंगेजमेंट, छिला हो या जुमागी, मीटिंग हो या कुछ और, परभनी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम, Faisal function hall, Dargah road, Faisal colony, Zameer point, Parbhani. Booking शुरू है, जल्द ही संपर्क करें. Syed Muzammil, mobile number eight one seven seven nine four one four eight one, second number nine nine two two eight five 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 eight five. Faisal function hall की खुसूसियत, टू व्हीलर फोर व्हीलर के लिए भरपूर पार्किंग व्यवस्था, लेडीज के लिए पर्दे का माकूल इंतजाम और सेपरेट कुशादा हॉल, जेंट्स के लिए separate hall, separate washroom, ladies के लिए सेपरेट हॉल, माकूल पानी का इंतजाम. दरगाह से करीब, सबसे कम बजट में. विजिट जरूर कीजिए, आज ही बुकिंग करें.